नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या चरणी मनःपूर्वक नमस्कार. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, जो आपल्या जीवनाला सुख, समृद्धी आणि शांतीने भरतो. ही गोष्ट आहे आपल्या झोपेच्या जागेबद्दल, त्याचे वास्तुशास्त्रानुसार योग्य नियोजन कसे करावे याबाबत. आयुष्याची सुरुवात होते जेव्हा आपण सुकून आणि आनंदाने झोपतो. झोपेच्या वेळा, जागा आणि त्याचे नियोजन आपल्याला आयुष्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यास मदत करतात. मनुष्याचा जीवात्मा जेव्हा विश्रांती घेतो तेव्हा त्याला पूर्ण शांती मिळायला हवी. तरीही अनेकदा आपण आपल्या झोपेच्या जागेची योग्य काळजी घेत नाही आणि त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या मानसिक ताणतणावांना सामोरे जावे लागते. शास्त्रात सांगितले आहे की ब्रह्ममुहूर्ताची वेळ म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वीची शांतीची वेळ ही सर्वश्रेष्ठ वेळ आहे. यावेळी मन शुद्ध होते, वातावरण शांत असते आणि आपण जे काही शुभ विचार करतो ते लगेच फळाला लागतात. जर आपण रोज सकाळी ब्रह्ममुहूर्त उठून ध्यान, प्रार्थना किंवा योग केल्यास तर जीवनात सुख, समृद्धी आणि आरोग्य यांचा नित्य प्रवास सुरू होतो. पण झोपेच्या जागेबाबत वास्तुशास्त्राने काही महत्त्वाचे नियम दिले आहेत. आपली झोपेची जागा अशी असावी जिथे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. अशा जागा मनाला शांतता देतात आणि शरीराला पूर्ण विश्रांती मिळते. घरातील झोपेची जागा पूर्व किंवा दक्षिण दिशेला असावी. उत्तर दिशेला झोपल्यास मनावर ताण येतो, शरीर अशांत होते. आपल्या झोपेच्या खोलीत स्वच्छता ठेवणे फार आवश्यक आहे. स्वच्छता ही नुसती शारीरिकच नव्हे तर मानसिक स्वच्छताही असते. जेथे स्वच्छता असते तेथे सकारात्मक ऊर्जा अधिक असते आणि मनाला समाधान प्राप्त होते. झोपेच्या खोलीत कोणतीही तुटलेली वस्तू ठेवू नका, कारण त्या नकारात्मक प्रभाव निर्माण करतात. सुगंधी तेलांचा वापर झोपेच्या खोलीत करावा, कारण ते सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात आणि मन प्रसन्न ठेवतात. सुप्त अवस्थेत असताना नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये म्हणून घरातील खिडक्या दरवाजे बंद ठेवावेत. घरात देवदेवता किंवा भगवंतांच्या प्रतिमा झोपेच्या खोलीत असणे अत्यंत शुभ असते. माता सरस्वतींची प्रतिमा ठेवल्यास ज्ञानवृद्धी होते, मनाला शांती मिळते. घरातील धार्मिक वस्तू आपल्या भक्तिभावाला बल देतात, मनाला स्थैर्य प्राप्त होते. झोपेच्या खोलीत दिवा किंवा लहान प्रकाश ठेवू नका, कारण अंधारात झोपणे शरीर आणि मनाला आवश्यक शांती देते. रात्रभर शांतता राखणे महत्त्वाचे आहे.
झोपेच्या खोलीत रंगांचा योग्य वापर करावा. शांत आणि सौम्य रंग मनाला विश्रांती देतात. झोपेच्या जागा ही आपल्या घरातील सर्वात खास जागा आहे, जिथे आपण संपूर्ण दिवसाच्या थकव्याला विसरून शांत झोप घेतो. जर झोपेच्या जागेचे वास्तुशास्त्रानुसार नियोजन झाले नाही, तर त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर, मानसिक स्थितीवर आणि नात्यांवर होतो. संकट, दुःख आणि चिंता या गोष्टींना आमंत्रण मिळते. पण योग्य नियोजनामुळे नकारात्मकतेपासून संरक्षण होते आणि जीवनात उज्ज्वलता येते. शरीराला आणि मनाला योग्य विश्रांती मिळाली तरच पुढील दिवसात आपण नव्याने ऊर्जा आणि उत्साहाने भरलेले असतो. झोपेच्या जागेत योग्य ऊर्जा निर्माण करणे हे आपल्या जीवनातील प्राथमिक गरज आहे. मित्रांनो, आपल्या घरात दिवसभरच्या कष्टानंतर जेव्हा आपण झोपायला जातो, तेव्हा झोपेची जागा अशी असावी की ती आपल्याला आशीर्वाद देईल, सुख व समृद्धीची ऊर्जा देईल. ही जागा शांती आणि भक्तीने नांदावी. आपल्या घरातील प्रत्येक खोलीने आपण सकारात्मक ऊर्जा आणायला हवी. विशेषतः झोपेच्या खोलीने मनाला विश्रांती आणि शांती द्यायला हवी. आपण सर्वांनी आपल्या घराच्या झोपेच्या जागेचे वास्तुशास्त्रानुसार योग्य नियोजन करावे, म्हणूनच जीवनात प्रत्येक अडचण सहज सोडवता येईल आणि आनंद व भरभराट मिळेल. श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात सदैव सुख, समृद्धी, शांती आणि आरोग्य नांदो. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.